कोणी टाकली?
करुणा शर्मा.
मला करुणा शर्मा यांच्याविषयी काय माहिती. फक्त मी पत्रकारांना तुम्हाला सगळ्यांना सांगेन, परळीमध्ये एक केस आहे, बापू आंधळे मर्डर केस. हे जे वंजारी आणि हे वाद पेटवत आहेत ना, हे वंजाऱ्यांचे आहेत, वंजाऱ्यांचे आहेत, त्याच्यात वीस एक आरोपी आहेत दोन्ही बाजूला. त्या वीस आरोपींमध्ये एक वाल्मिक कराडचं नाव आहे. कशा हुशाऱ्यांनी त्यांना अण्णा लिहिलंय, वाल्मिक अण्णा, कराड पण नाही लिहिलंय, म्हणजे जणू काय पोलीस ओळखतच नाहीत. हे पोलीस किती चमचे होते त्या वाल्मिक कराडचे, ह्या महाजन नावाच्या गादीखोरी आहेत. मग एवढे जणांना वंजाऱ्यांचं कुळ काय आहे, तर वीस आरोपी कसे काय झाले हो? वीस आरोपी वंजारी समाजाचे आहेत बापू आंधळे मर्डर केस. आणि बापू आंधळे मर्डर केस हे सगळं कांड हे रचित होतं एका माणसाला लटकवण्यासाठी. त्या माणसाचं नाव घेत नाही मी, ते सोडून द्या, पण ह्या मागे एकच माणूस होता, walmik karad. आता लोकां पोरां म्हणजे बीडमधल्या आणि आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांचं म्हणणं काय, ते म्हणाले साहेब हा जर तीनशे दोन खाली अटकेत गेला तर अजून कमीत कमी चाळीस मर्डरचे लोक ओपन आउट येतील की बाहेर येतील आणि सांगतील की हा मर्डर ह्यांनी केला आम्ही साक्ष देतो, हा मर्डर आम्ही ह्यांनी केला आम्ही साक्ष देतो. लोक वाट बघतात की हा तीनशे दोनचा आरोपी झाला की आपण बाहेर जाऊ. तसं मी सांगतो, शंकर रामकृष्ण बांगर यांच्या कुटुंबाशी मी बोलतोय. चौदा शैक्षणिक संस्थांचे मालक, त्यांना ज्या पद्धतीने टॉर्चर करण्यात आलंय, त्यांच्या बायकोवरती तीनशे सातची केस टाकली. तीनशे सात एखादी बाई फायरिंग करू शकते काय? ती काय फुलंदेवी आहे? एका गांधीवादी कार्यकर्त्याच्या घरातली बाई आहे ती, तिच्यावर तीनशे सात टाकली आहे walmik karad आणि कंपनीने. वाट बघतात ते, हा तीनशे दोन मध्ये गेला की ते प्रकट, त्यांचा प्रकट दिन होईल आणि प्रकट दिन होईल ते सगळ्याच स्टोऱ्या सांगतील की त्यांच्या घरादाराला कसा दम देता येते तो. आणि त्यांच्याच सुनेला उपोषणाला बसवला आहे की वाल्मिक म्हणजे संत आहे. म्हणजे आता जसं भगवानगड आहे तसं मला वाटतं की लवकरच एक गड स्थापन होईल, वाल्मिक गड, तेवढंच राहिलं आता. म्हणजे इतकं देवत्व मिळतंय, इतकं उदात्तीकरण होतंय एखाद्या खुन्याचं, असं मी आयुष्यात पाहिलं नव्हतं. म्हणजे एखाद्या खुन्याला इतका जातीपातीचा आधार देऊन मोठं करणं ही कुठली प्रथा आपण महाराष्ट्रात पडतोय ह्याचीच विचार ह्याचाच विचार करत नाही. मेला कोण तो कुठल्या जातीचा, मारलं कोणी तो कुठल्या जातीचा, मग एक जात त्याच्या बाजूनी, एक जात च्या बाजूनी, असं महाराष्ट्रात केलं तर वाटवतं व्हायचं महाराष्ट्राचं. रामन राघोची जात नाही सोडत नशीब अजून.
सर, संतोष देशमुखचा भाऊ आज मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे सागर बंगल्यावर.
मला काय कल्पना.
सर, चुनाव आयोग ने आज पत्रकार परिषद.